जय भीम, जय शिवराय सगळ्यांना. तर अ, मी हल्ली खूप बघते सोशल मीडियावर, मीच काय सगळेच बघताय, अख्खा महाराष्ट्र बघत आहे, अख्खा भारत बघत आहे की अ, आरक्षण या मुद्द्यावरून अ, अक्षरशः जातीवादच होऊन गेलेला आहे. खूप खूप हा मुद्दा साईडला राहिलेला आहे, आरक्षण जातीवादच वाढून गेलेला आहे. काय माहिती लोकांना काय सिद्ध करायचंय. प्रत्येक येतोय तो जातीवादाचाच व्हिडिओ व्हिडिओ करतोय. आमची आम्हीच मोठे, आम्हीच मोठे, हा आम्हाला आरक्षण याच्यासाठीच पाहिजे की अ, आम शिक्षणासाठी, नाहीतर आमच्या सात पिढ्या तुम्ही बरोबरी करू शकत नाही. मग कोण म्हणतंय, कोणी काही ते आंदोलनाला आंदोलनामध्ये ते काही अ, रस्त्यांवर उतरून ते काय आंघोळ वगैरे करताय, काही नाटकं करताय, तुम्ही व्हिडिओ बघा तुम्ही बाजूला. हं? ही छपरी चाळे म्हणताय याला. हं? बिनबुडाची लोटे हे आरक्षण मागायला निघालेले, रस्त्यांवर उतरले. हा, हे कायद्यात नाही बसत. अजून बायका, अर्धवट बायका, मी तर म- मुलांनाच छपरी मुलं ही अशी बाबासाहेबांचे काही व्हिडिओ वगैरे करताय, विटंबना करताय, मी तर त्यांनाच समजली होती. पण आता अर्धवट वयाच्या बायका सुद्धा बाबासाहेबांना शिव्या देत आहे. हं? हे कोण चुन्न चुन्न करून आलेली आहे आपला इंस्टाग्रामला. तुम्हाला तुम्ही बघितलं असेल कदाचित किंवा नाही नसेल बघितलं तर बघून घ्या. बाबासाहेबांना शिव्या नि अं, देती ही घाणेरडी कोणी नालायक बाई. हा, याच्यासाठी तुम्हाला स- बाबासाहेबांनी हिंदू कोड बिलमध्ये अ, अ, स्वातंत्र्य दिलं होतं का? बोलण्याचे हे बोलण्याचे स्वातंत्र्य दिलं होतं का? अ? बापाला शिव्या द्यायच्या. अजून तर अ, ते अ, मनोज जरांगे पाटील यांचा तो पण व्हिडिओ बघितला मी. ते काही स्टेजवर अ, बसले तर ती एक अ, महिला डॉक्टर आलेली आहे, इलाजसाठी आलेली, सेवेसाठी आलेली, तर तिच्याशी ते काही अ, घाणा घाणेरडा व्यवहार करत आहे मनोज जरांगे पाटील. त्या ती अशुद्ध भाषा निघ निघ तिला करत आहे. हां, ही पद्धत बोलण्याची? मागे छत्रपती अ, शिवाजी महाराजचे आपले मूर्ती आहे, बाजूला गणपती बाप्पाची मूर्ती आहे. ही शिकवण दिली होती, खरी शिकवण तर तीच होती सगळ्यात मोठी बा आपले छत्रपती शिवाजी महाराजांची, की प्रत्येक स्त्रियांचा आदर झाला पाहिजे म्हणून. त्यांच्या सामने तुम्ही एका महिलेची अ, हे करताय, तिच्याशी अ, घाणेरडं वागणूक करताय. ती खरं तर तुमच्या सेवेसाठी आलेली होती. मी जर त्या ठिकाणी मी जर असती ना, तर मी ते सहन केलं नसतं. मी खूप बो- त्या ठिकाणी मी हे केलं असतं. हं? कशाला ऐकून घ्यायचं? हं? काही चूक काय ऐकून घ्यायला? अशी दूर घाणेरडे व्यवहार कोणाचे सहन करून घ्यायला पाहिजे? हा, ते काय बाबासाहेबांची पिंगटवाड्या करताय. हा, मी प्रत्येक मी जेही जातीवाद करताय ना या समाजामध्ये, मी सगळ्यांनाच बोलणे. मी कुठल्या जातीत घेऊन बोलत नाही, मी फक्त माणूस म्हणून बोलते. आणि जोही व्यक्ती जातीवाद करतोय त्यांना सगळ्यांना बोलणे. हा मुद्दा साईडला राहिलेला आहे आरक्षणाचा, पण तुम्ही त्याच्या अं, जोड घेऊन तुम्ही काय करताय? यांनी हा व्हिडिओ काढला ना जातीवर, मी याच्यापेक्षा भारी व्हिडिओ काढतो. माझी जात मोठी, माझी जात मोठी, मा अं, बाबासाहेबांनी हे केलं, बा सगळं माहिती आहे भावा. जातीवाद नाही सांगितलंय करायला. जेही महापुरुष होऊन गेलेले आहे ना, हं? छत्रपती शिवाजी महाराज आहे, अजून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे, अजून अ, छत्रपती शाहू महाराज आहे, अजून अ, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, जे अण्णाभाऊ साठे, सगळ्यांची एकच विचार होते, जातीवाद नको, सगळे समान आहे आणि सगळे सगळ्यांमध्ये समानता हवी, हेच पाहिजे होतं सगळ्यांना. त्यांनी एवढं मोठं कार्य करून गेलं महाराष्ट्राला, एवढं सगळं देऊन गेले. त्यांनी तर कधी माज आणि अं, घमंड कधी बाळगला नसेल. त्यांच्या डोक्यात सुद्धा तो विचार आला नसेल. आणि तुम्ही कोण आहे दिनदुबळे? कोण आहे तुम्ही? हा, काय काय योगदान काय आहे तुमच्या? फक्त एकच योगदान आहे, जातीवाद, बस, बाकी काही नाही. जातीवाद कधी अं, अं, राहील तसा न तसा, कधी जातीवाद वाढेल यावर फक्त आहे तुमचं. एवढं घमंड आणि माज आहे ना, तर जातीवाद मिटवून दाखव समाजात. मिटवा जरा. कोणी हा व्हिडिओ केला म्हणून आपण त्याच्यापेक्षा भा- भारी व्हिडिओ करू, हा याच्यापेक्षा भारी बनला बनवला तर त्याच्यापेक्षा भारी व्हिडिओ करू जातीवादावर. एवढंच चालू आहे फक्त बस. पण यांनी हा व्हिडिओ केलाय तर याचा हा व्हिडिओ इकडे थांबला पाहिजे आणि आपण योग्य त्याच्या डोक्यात प्रकाशित ज्ञान पडायला पाहिजे असं बोललं पाहिजे, ते तर दूरची गोष्ट आहे. फक्त आम्ही मोठे, आम्ही मोठे, काय नसतं. आणि पहिली गोष्ट आहे ना, महापुरुष नाही, प- जे काही अ, ब- आपले महाराष्ट्रामध्ये महापुरुष होऊन गेलेले आहे ना, यांनी फक्त जातीवाद मिटवलेला आहे. समान आहे सगळं, एवढीच त्यांनी या अ, याच्यात ठेवलं होतं डोक्यात. या समाजातून जातीवाद काढायचा, नष्ट करायचा, सगळे समान आहे, सगळ्यांना समान अधिकार, समान हक्क भेटायला पाहिजे, हे डोक्यात होतं फक्त त्यांच्या. आणि तुमच्या डोक्यात काय आहे? त्याच्या विरुद्ध आहे. काय जातीवाद करायचा, आम्ही मोठे हे दाखवायचं, आमची तुम तुमची सात पिढी आमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही, तुम्ही हे करू शकत नाही, तुम्ही ते करू शकत नाही.
कोण रे तू दिनदुबळ्या? काय तुझ्या समाजाला काय काय लाभतं? काय काय कार्य लाभतंय तुझे? कोण तुझं नाव काढणार आहे? तू गेला घुसकून गेला वरती, तुझं काय नाव आहे? जातीवाद करून गेला. काय कार्य काय नाव निघण्यासाठी? काय कर्तव्य कर्तव्य काय तुझं? मोबाईल घ्यायचा, आव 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 व्हिडिओ काढून घ्यायचे, दोन तीन फुकटचं दिलेले ते बोलून घ्यायचं, बस हे तुमचे कार्य. जरा सुधरा, जरा जातीवाद दूर करा. जरा एवढं तुम्हाला माज आहे ना, तर जातीवाद मिटवून दाखवा समाजातून. बाकी काहीच कार्य करू नका, कोणासाठी काहीच करू नका, ते एवढं करा, जातीवाद कधी कसा नष्ट होईल एवढं करा फक्त. हे जे टिंगल टवाळ्या व्हिडिओ बंद करा. आणि अर्धवट म्हातारे कोतारे सुद्धा ते काय म्हणताय, ते हिंदी भाषिक लोक काही काही ते म्हणताय की बाबासाहेब संविधान लिहिलंच नाही. कोण आलं होतं ते अं, लिहायला माहित नाही. ते कोणत्या युगातून आले, कोणत्या काळातून आले, कोणतं संविधान बघितले ते माहित नाही. कोणाला लिहिताना बघितले आणि संविधानावर कोणाचा फोटो आहे, प्रत्येक न्यायालयात प्रत्येक अं, याच्यात कोणाचे फोटो लावलेले, कोणाचे बघितले माहित नाही. संवि- संविधानाचे जनक म्हणून जर सर्च करत असेल त्यांना कोणाचं नाव दिसलं असेल हे माहित. हे आजचे आंडू पांडू कार्य के- करणारे करून गेले आणि मास तुम्हाला आहे. अभिमान बाळगा मूर्खांनो, अभिमान. आमच्या महाराष्ट्रात एवढे महापुरुष होऊन गेले चांगले चांगले. तो अभिमान दूरची गोष्ट आहे, फक्त घमंड माज जातीचा हे जे रुबाब रुबाब करायचा बस. एकामेकांना नाव ठेवण्यापेक्षा जरा कर्तव्य करा. कर्तव्य राहून जाते इकडं. कार्य, कर्तव्य, स्वभाव. दिन दुबळे कधी निघून जातात, कोण होतं काय होतं कोण नाव नाही घेत. आणि मेन गोष्ट ना, विटंबना बंद करून द्या जरा इंस्टाग्रामला. जी काही विटंबना करताय ना बाबासाहेबांची, परत ते व्हिडिओ चालू करून दिले कोण टाकते ते बघा तुम्ही साईडला सगळे व्हिडिओ मी लावून दिलेले, तुमचे पण बघा तुम्ही आणि माझं पण ऐका. ही विटंबना बंद करा जरा, खूप महाग पडणार ही विटंबना करणं. हे बायकांना सांगणे, काही नालायक नीच बायका आहे, त्यांना काहीच माहित नाही, त्यांनी चार पुस्तकं वाचली नाही. नालायक कुठल्या घाणेरड्या शिव्या निघाली देत आहे महापुरुषांना. कुठल्या स- स- संस्कार भेटले यांच्यावर, हरामी.
जर आता हे जे जातीवाद आहे ना, हे बंद करून द्या. कार्य करून दाखवा जरा काही चांगलं. जातीवाद मुक्त करून दाखवा. जय भीम, जय शिवराय.